काय करायचं? सावली लावायचं. बरं बरं ठीक आहे, आपलं सावली लावू बरं का. तर पहिले 300 मका काढू एकदा आणि नंतर बाकीचं मका. मित्रांनो, आपली ही मक्का ड्रिपवर केली आपण बरं का. ड्रिपवर चालू दिलं आणि ड्रिपचा एवढा फायदा झाला की 4 ते 5 दिवस झाले बरं का, अजून पण रान ओलंच आहे. रान काय हटायचं नाव घेत नाही, ओलं ओलावा. एवढा ड्रिपचा फायदा आहे, म्हणजे पाण्याची बचत प्लस मनुष्यबळ बचत, मॅनपॉवरची बचत. म्हणजे आपल्याला जेवढं मग हातभाराने जर पाणी भरायचं जर म्हटलं असतं तर कमीत कमी आपल्याला जवळपास 2 दिवस लागले असते आणि हातभारानं पाणी भरलं पण गेलं नसतं बरं का. पण ड्रिपमुळे खूप फायदा झाला आहे. आणि आतल्या आता आता आपण आज तो ओलं आहे, अजून 2 दिवस थांबू आपण याला, कारण का ओलावा अजून हटवू जाऊ पुन्हा. आणि नंतर मग दुसऱ्या पाणी भरायला जेव्हा राहील त्यावेळेस आपल्याला लिक्विड खात सोडू खालून, जेणेकरून मक्काचा ग्रोथ चांगला होईल अजून. आणि जे आपल्याला आउटपुट निघायला पाहिजे ते माझ्या मते यावेळेस चांगल्या प्रकारे निघेल असं मला वाटतं आहे. कारण का लिक्विड खत आणि म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप परवडेबल आहे. आणि आधुनिक शेती म्हटलं तर ड्रिपचा वापर माझ्या मते खूप योग्य राहील इथून पुढे पुढच्या काळामध्ये. मक्का सकाळी पूर्ण हिरवीगार झाली, म्हणजे हिरवीगार आहे ऑलरेडी ती झाली असं काही नाही. पाण्यामुळं गारवा खूप जाणवतं खाली. ठीक आहे, चला आपण आलो तर मग नाही का कुठेसाठी चारा न्यायला, आपला चारा इकडे खाली पडलेलाच आहे. तर आलोच तर की तिथं पाणी पण बघून घेऊ. पाण्याची लेवल अजून काय कमी झालेली नाही, पण बघूया पाणी किती आहे. खूप पाणी, म्हणजे डिसेंबरच्या अनुषंगाने आपलं जे पाणी ते अजून काही कमी नाही. या वर्षी पाणी चांगल्या प्रमाणात जास्त आहे. तर मित्रांनो, आज आहे ना आपल्याला मक्का काढायची. मशनाला सांगितलं होतं, तो बोलला होता आज येतो रविवारी म्हणून काढायला. त्याला कॉल बॅक करून बघू, आला तर अतिउत्तम काढून ठेवू मक्का. आज रविवार म्हणजे उद्या सोमवारच्या मार्केटला आपण मक्का घेऊन जाऊ आपण ती. आपला ट्रॅक्टर तर काय व्यवस्थित नाही, आपण एक आपली ट्रॉली भरून ठेवू. शरद भाऊचा ट्रॅक्टर आहे आणि स्वप्न भाऊचा ट्रॅक्टर आहे, आपण 2 ट्रॅक्टर विचारून ठेवलं आहे. तर बघू मशीन आला तर काय म्हणतो त्याच्यावर कळेल, त्यानंतर आपण बाकीचं पुढचं नियोजन करू. पहिलं सकाळचं नित्य महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या नित्यनियमाचं, जे गायींना कुट्टी करायची ती कुट्टीसाठी चारा घेऊन जाऊ आपण. आ कुठं जायचं? हां, लढायला जायचं? हां, अंगात ताकद आहे का लढायला जायचं? आंघोळ करायची, औषध प्यायचं, गाय आंबीला खायला टाकायचं आपल्याला. काय शाळेत जायचं का आज? शाळा सुट्टी आहे. चला आपण गाडीवर फिर, मी चाललो गाडी, तुला यायचं चल. आपण त्यांना जायचं गावाला, येत नाही लावा लागलेला तयारी आमची बरं का. सर 3 काम झाले, चला वाप घ्यायचं काम.
मित्रांनो, आपल्याकडे मक्का काढायला अचानक मशीन आलंय. तर आता घरी शिवा मी त्या अक्कांचे कटकणी दाबायचा कार्यक्रम होता, तिकडे गेले. आपण ट्रॉली घेऊन जाऊ. मशीन आहे ना चिंचे खाली उभं आहे, तर पटकन तिकडे ट्रॉली घेऊन जाऊ आपण बरं का. काय करायचं? सावली लावायचं. बरं बरं ठीक आहे, आपलं सावली लावू बरं का. तर पहिले चिंचे खाली मका काढू एकदा आणि नंतर बाकीचे मका बघू आपण. मशीन अचानक आल्यामुळे धावपळ झाली का, घरी कोणी नाही. शिवा पण झोपा ना, जनावराला पाणी पाजायचं अजून आणि मशीन ट्रॉली पण सोडायची. नेमकं आपला ट्रॅक्टरचं ब्रेक लागत नाही. एक ट्रॉली आहे आपली आणि त्यातून एक ट्रॉली पण मोजा आणायची. ती पटकन म्हणजे ते काम झाल्याशिवाय भरल्याशिवाय ती ट्रॅक्टर ट्रॉली आणता येणार नाही, कारण आपला ट्रॅक्टर बाहेर निघणार नाही. पहिले एक मग ट्रॉली मका काढून घेऊ, मग बघू. पहिले टाइमपास व्हा, पण करू हळूहळू काम. काय आता चार्जिंग केला आपण, आता चाललो आहे का मक्काकडे. मक्का काढायचं काम चालू आहे आपल्याकडे. गायींना पाणी पाजायचं बाकी होतं, पाणी बिन पाजून दिलं. आता बघू ट्रॉली किती भरली ते. चिंची खालची एक ट्रॉली काढून झाली आपले, जास्त नाही, सपाट ट्रॉली भरली. आता मशीन ना घराजवळ घेऊन जाऊ. चला घराजवळ त्याचं मका आहे, तिकडे मशीन चालू केलं आहे. ही ट्रॉली पहिली ट्रॉली घेऊ, ती फुल वरून घेऊ, त्यानंतर मी ट्रॉली भरायला लावतो आपण. ऑटोमॅटिक यंत्र येतं, जास्त काही लेबरला वर टाकायचं हा करत नाही. लेफ्ट वावरदार आहे, मका बिकावर उचलला जातं. म्हणजे मका आहे कशी कमेंट करून सांगा मित्रांनो. मक्काची एक ट्रॉली घरापुढे लावली, दुसरी ट्रॉली इकडे उभी. मक्का काढून मशीन निघून गेलं आता. सकाळी उद्या जागा साफ करून घालावं लागेल, कारण घरापुढं खूप राड होऊन गेला, कारण रस्ता पण ब्लॉक होऊन गेला आपल्या इकडचा. ठीक आहे, चला संध्याकाळच्या टायमाला तर गायींना वैरण टाकली हक्काने. आपल्या काकड्या तोडायला जायचं आहे. बघू किती कॅरेट निघते, 1-2 कॅरेट जास्त निघणार नाही, जे निघेल ते निघेल, तोडून घेऊ आपण काकड्या आता. चला काकडी तोडायला घेऊ आपण आता, बादली वगैरे घेऊ आणि तो काकडीच्या वर काकडी तोडायला. मित्रांनो काकड्या कमी गरकी जास्त होतं बरं का. यावेळेस काय माल जास्त नाही, माझ्या 2 कॅरेट भरले, जास्त नाही भरायचे बरं का. त्या दिवशी 4 भरले होते, आज 2च भरायला वाटतील असं वाटलं, कारण अर्धापर्यंत झालं आहे. आता एक कॅरेटला थोडंसं वरती झालं बरं का, अजून अर्धा तोडायचं बाकी. तर घेऊ दिवस माळाला चालला, घेऊ तोडून, परत घरी आपल्या गायींना वैरण पण करायची, त्या अनुषंगाने घेऊ फटाफट तोडून आपण. मित्रांनो झाले आपल्या काकड्या तोडून, जास्त नाही, आज 3 बॅगा निघतील. त्या दिवशी पण 3 बॅगा चांगल्या निघाल्या होत्या आणि एक बॅग बदलाची निघाली होती. आज बदला वगैरे काही नाही, संपूर्ण चांगली काकडी पूर्णपणे. तर 3 बॅगा चांगल्या निघतील का. तर जाऊ घराकडे घेऊन होते, दिवस मावळून गेला आहे. आपण घरी सर आवरलं, गायींना कुटीची वैरण पण केली आपण. तर आपण आता काकड्या घरी पोच करू एकदा.
सकाळी म्हणजे पहाटेची तयारी झाली. आता उद्याचं नियोजन कोपरगाव, म्हणजे उद्याचं मिशन आपलं कोपरगाव, ते पण रात्री 2:30 2:45 वाजता, कारण का उद्या आहे सोमवार. सोमवारमुळे कोपरगावला मंडी असते, मंडीमुळं गर्दी खूप तुफान असते, गाडी आतमध्ये जायला ऑप्शन असतो. मग जेवढं लवकर जाऊ तेवढं लवकर आपला काकडीचा निलाव होईल, तेवढं लवकर आपला माल विकला जाईल. त्या हिशोबाने उद्या आपण कोपरगावला जायचं आहे. तर आता 3 बॅगा, 3च बॅगा निघाल्या, जास्त काही नाही. आणि अशा अजून 8-10 दिवस 3-3 4-4 बॅगा निघतील, जास्त काही आवक निघणार नाही, कारण की थंडीमुळं काकडी जास्त सेट होत नाही, वाढ होत नाही, काकडीचे पोषत नाही. तर थंडी थोडीशी कमी झाली, त्यानंतर वातावरणामध्ये थोडासा बदल झाला, गरमटपणा तयार आला की काकडीची कळी सेट वगैरे चांगली वर होईल आणि काकडीची वाढ जास्त होईल मित्रांनो बरं का. तर मित्रांनो या छोट्याशा ब्लॉगमध्ये थांबू. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशा पुढील नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.